सर्वांनी त्यांचं उभं राहून स्वागत करायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
अरे जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
सुजात साहब को जय भीम,
जय भीम, जय भीम.
कौन है वो भीम का, भीम के असली खून का, कौन सा है वो भीम का, भीम के असली खून का, वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है, किसी पिंजरे में कैद न होगा.
सौ अर्चनाताई म्हात्रे हे सुजात आंबेडकर यांचा सत्कार करताय. त्याच पद्धतीने भारतीय बौद्ध महासभेचे आयुष्मान कृष्णाजी पंडित व इगतपुरी शहराध्यक्ष साहेबराव गांगुर्डे हे देखील सत्कार करताय. सर्वांनी शांतपणे खाली बसून घ्या.
जय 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 भीम, सुजात साहब को जय भीम, जय शिवाजी, जय भीम,
सर्वांना विनंती आहे, स्टेजवरती गर्दी करू नका.
जय जिजाऊ, जय भीम, सुजात साहब को जय भीम,
जय भीम, जय भीम,
वंचित बहुजन आघाडीचा सुजात साहब तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे
सुजात साहब को जय भीम.
आपण सर्व हुशार व्यक्ती आहोत. सगळ्यांनी खाली सरका. स्टेज पडला तर सुजात साहेब स्टेजवर आहेत याचं भान ठेवा. सगळे खाली व्हा. प्लीज रिक्वेस्ट करतो सगळ्यांना, तुम्ही खाली व्हा. सप्त
अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. मुस्लिम समाजाला मी विनंती करतो की आपण वंचित बहुजन आघाडीला का मतदान करावं.
आंबेडकर तुम आगे बढ़ो.
सुरू करायच्या आधी एक घोषणा द्यायची का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. नारे तकबीर, नारे तकबीर. जय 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 भीम. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार, सगळे पदाधिकारी, नेते, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय भगवान, जय सेवालाल, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपण आज इथे जमलोय तर स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी. आणि मला असं वाटतं आणि आपल्या सर्वांना हे सांगायचं आहे की नगर परिषदेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका या आपल्या आमदारकी आणि खासदारकीपेक्षा महत्वाच्या निवडणुका असतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याची कारणं बरीच आहेत. आणि त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे की आपल्या गल्लीमधला जर आपल्याला विकास घडवायचा असेल आणि जर आपल्याला आपल्याच गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये बदल आणायचा असेल तर आपल्याला आपल्या हक्काचा आणि आपला नगरसेवक निवडून आणणं अतिशय गरजेचं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. लोकसभा होऊन 1.5 वर्ष झाली, विधानसभा होऊन 1 वर्ष झालं आणि तेव्हापासून आपले आमदार खासदार आपल्या गल्लीमध्ये आलेत का कधी? कधी येऊन विकासाची कामं बघितली आहेत का? कधी कामाची योजना आपल्यापर्यंत पोरवायचा प्रयत्न केलाय का? किंवा एक साधं काम आहे इकडच्या निवडून आलेल्या मेंबर्सचं की तुमच्या समोर उभं राहणं आणि तुम्हा सर्वांना म्हणणं की तुमच्या मतामुळे मी निवडून आलोय, तुम्ही मतदान केलं म्हणून आमदार झालो, तुम्ही मतदान केलं म्हणून खासदार झालो, पण आता तुमच्या मतांनी मी निवडून आलोय तर तुमची मी कशी कामं करून देऊ, तुमची कशी सेवा करू, तुमच्या समस्या काय आहेत, तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत, हे एकदा तरी इकडे आमदारांनी खासदारांनी विचारलं का? नाही. आमदार खासदार ही वरची लोक असतात, ती आपल्या गल्लीमध्ये येत नाहीत, ती आपल्या गावामध्ये येत नाहीत, ती आपल्या वॉर्डामध्ये येत नाहीत. आणि इकडच्या नागरिकांच्या समस्या काय आहेत, इकडच्या लोकांचे प्रश्न काय आहेत आणि ते कसे सोडवू शकतो ह्याच्या.